नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्विक अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Sambhaji thange सर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडलेली स्कॉलरशिपच्या परीक्षाची एट स्टँडर्डची ॲन्सर की आणि मीडियम जे आहे ते इंग्लिश माध्यम आहे. इंग्लिश माध्यमाची ॲन्सर की आपण पाहणार आहोत. So first number question, start from first number question. First number question is instruction for question number one and two. Read the dialogue and choose the correct option. So first number uh, option uh, question, correct answer is number one, science. Uh, two number question, correct option is uh, four number option, four number, Ad, uh, advancement in the field of automotive. Then third number question answer is correct answer uh, is two number option, he is the man whom we all respect. Then next question, next question is number four. Number four, तर नंबर फोरचा क्वेश्चन पहा, त्याचा आन्सर आहे फोर नंबरचा one number option. Then fifth number question, fifth number क्वेश्चनचा answer आहे four number option. Next six number question, six number question answer is third number option. Seven number question त्याचं ॲन्सर असेल सेवन नंबरचं आहे टू. एट नंबर क्वेश्चनचं ॲन्सर आहे थर्ड नंबर ऑप्शन. नेक्स्ट जाऊया. आता इथं नाईन नंबर एक दिसतोय, ठीक आहे. Nine number, nine number option जो आहे तो आहे वन. नेक्स्ट पुढे जाऊया. Ten number, ten number option number three. Eleven option number two. Twelve option number two. Thirteen option number two. Fourteen option number two. हां, या ठिकाणी पहा टू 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 चार वेळेला आलेला आहे. म्हणजे इथं जर लकीली बाय चान्स काहींचे बरोबर येऊ शकतात जर एकच ऑप्शन गेला असेल चुकून तर. त्यानंतर फिफ्टीन नंबरचा आहे, फिफ्टीन नंबर, फिफ्टीन नंबर पाहूया. फिफ्टीन नंबरचा जो आहे तो आहे ऑप्शन नंबर, एक मिनिट, ऑप्शन नंबर फोर. त्यानंतर सिक्स्टीन नंबरचा ऑप्शन नंबर वन. नेक्स्ट पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्टीन नंबर. सेवन्टीन नंबरकडे जाऊया. सेवन्टीन नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा ॲन्सर आहे थर्ड नंबर. त्यानंतर थर्ड नंबर झाला. एटीन नंबरचा नंबर थ्री ऑप्शन, नाईन्टीन नंबरचा फोर नंबर ऑप्शन, ट्वेंटी नंबरचा फोर नंबर ऑप्शन, ट्वेंटी वनचा टू नंबर ऑप्शन, ट्वेंटी टूचा आता इथे दोन होते मला वाटतंय विचारते क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर दोनचं काय आहे पहा. आता ट्वेंटी टूचं टू अँड थ्री, हे पहा two and three, two and three हे असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया. ट्वेंटी टू नंतर twenty three, twenty four, twenty five. ठीक आहे, ट्वेंटी थ्रीचं ॲन्सर असणार आहे फोर नंबर ऑप्शन. आता हे मॅच the pair होत्या. त्यानंतर ट्वेंटी फोर नंबरचा ऑप्शन नंबर वन. पुढे जाऊया ट्वेंटी फाईव्ह, ट्वेंटी फाईव्हचं सेकंड. ओके, आता मॅथ सेक्शनकडे जाणार आहोत आपण. मॅथ सेक्शन, मॅथ सेक्शनमध्ये पहा फर्स्ट क्वेश्चन ट्वेंटी सिक्स जो आहे तो ट्वेंटी सिक्सचं ॲन्सर असणार आहे ट्वेंटी सिक्स, ट्वेंटी सिक्सचं ॲन्सर आहे फोर नंबर ऑप्शन. ठीक आहे, हा फोर नंबर ऑप्शन. त्यानंतर ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवनचा आहे two number option, two number option. त्यानंतर ट्वेंटी एट, ट्वेंटी एटचं दोन ठिकाणी व दोन चॉईस करायचे आहेत, वन अँड फोर. त्यानंतर ट्वेंटी नाईनचं टू नंबर ऑप्शन, थर्टीचं one number option, next thirty one four number option. पुढे जाऊया थर्टी टूपासून. ठीक आहे, थर्टी टू, थर्टी टूचा जो आहे तो थर्टी टूचं answer one number option. Thirty three, thirty थ्रीचा आहे four number option, thirty four one number option, thirty five one number option, thirty six three number option, thirty seven four number, thirty eight four number option, again thirty nine two number option. पुढे जाऊया next forty eight, sorry forty eight नाही फोर्टी, फोर्टीचं जे ॲन्सर आहे ते नंबर इन फोर, फोर्टी वनचा थ्री नंबर ऑप्शन, फोर्टी टूचा one number option, forty three number one option, forty four two number option, forty five four number option.
Forty six again four number option. तुम्हाला क्वेश्चन दिसतोय कोणता आहे तो तुमच्या क्वेश्चन पेपरवर पहा आणि करेक्ट टिक मार्क करा. नेक्स्ट पुढे फोर्टी सेवन नंबरचा, फोर्टी सेवन, ठीक आहे, फोर्टी सेवनचा, फोर्टी सेवनचं ॲन्सर आहे दोन ऑप्शन आहे तिथे चूज करायचे, Forty seven two and three, two and three. Next forty एटचा two number option, forty nine, forty नाईनचा one number option. Next fifty number पाहूया. फिफ्टी नंबर, फिफ्टी नंबरचं one number option, one. Fifty फिफ्टीचा सांगितलं आहे, फिफ्टी वनचा नाही, सॉरी फिफ्टीचा सांगितलं आहे, वन नंबर ऑप्शन. फिफ्टी वनचा फोर, फिफ्टी वनचा फोर, फिफ्टी टूचा, फिफ्टी टूचा यायला पाहिजे one. Fifty three four number option, fifty four चा यायला पाहिजे one number length of R S. त्यानंतर fifty five two number option twenty five, fifty six three number option ninety seven, fifty सेवनचं यायला पाहिजे दोन option one and three, one and three. त्यानंतर fifty eight one number option. Next question fifty nine नंबरचा, ओके फिफ्टी नाईन, फिफ्टी नाईनचं ॲन्सर यायला पाहिजे आपलं टू नंबर ऑप्शन, सिक्स्टीचा फोर नंबर ऑप्शन, नंतर सिक्स्टी वनचा one number option, sixty two three number option, sixty four sixty टूचा three number झाला, सिक्स्टी थ्रीचा अगेन टू नंबर आहे, टू नंबर ऑप्शन, सिक्स्टी फोरचा पण टू नंबर ऑप्शनच आहे. नंतर sixty five four number option, पुढे जाऊया सिक्स्टी सिक्स, सिक्स्टी सिक्सचा सिक्स्टी सिक्सचं ॲन्सर वन म्हणजे option number one. Sixty seven इथे सिक्स्टी सेवनला वनच आला आहे, अजून एक ऑप्शन आहे पण तो जरा कॉम्प्लिकेटेड मला वाटतोय किंवा ते कॅन्सल होण्याची शक्यता असू शकते या क्वेश्चनची, कारण ॲन्सर दुसरं येत नाही त्यात. त्यानंतर सिक्स्टी एट तिथे दोन ऑप्शन सांगितले होते ना, which of the two alternative are perfect cube number. Six sixty eight, sixty एटचं four number option, sixty nine two number option, sixty nine two number option B and C, seventy two and three, two and three, two न टू ऑप्शन्स होते. Next seventy one सेवन्टी वनचा करेक्ट ऑप्शन आहे three, three number option. Next seventy टूचा आहे two number option, seventy three one number option, seventy four again one number option, seventy five four number option. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ट्वेंटी सेवन्टी फाईव्ह क्वेश्चनचे ॲन्सर पाहिलेले आहेत इंग्लिश मीडियम चे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण आय टीचे सुद्धा ॲन्सर की बनवूया आणि त्याचे पण तुम्हाला ॲन्सर की सांगितली जाईल. तोपर्यंत धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. आणि ज्या मित्रांनी सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनेलला, नवीन मित्र विद्यार्थी मित्रांनी, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओचे सर्वात अगोदर येतील. Thank you, धन्यवाद.